उत्तर प्रदेशातल्या बरेली जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तिथल्या एका तरुणीने संशयास्पद स्थितीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मृतदेह दोरीतून खाली उतरवून ताब्यात घेतला. त्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. मृत तरुणीच्या कुटुंबियांनी हत्येचा संशय व्यक्त केला असून मुरादाबाद येथे राहणाऱ्या एका शायरवर आरोप केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बरेली जिल्ह्याच्या बारादरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या सनराईज कॉलनी फेज टू मध्ये घडली. साक्षी वयवर्ष पंचवीस नावाची तरुणी बरेलीत एका भाड्याच्या घरात राहत होती. साक्षी ही मूळची पिलीभीतमधल्या न्यूरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतली रहिवासी आहे. साक्षीच्या कुटुंबियांनी सांगितले की पाच वर्षांपूर्वी साक्षीचं लग्न झालं होतं, पण काही काळानंतर पिलीभीत इथे राहणाऱ्या राहुल दासशी असलेलं तिचं नातं तुटलं. पतीपासून विभक्त झाल्यावर ती बरेलीतल्या बारादरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका खाजगी हॉस्पिटलजवळ मेडिकल स्टोअर चालवत होती. सुमारे महिनाभरापूर्वी साक्षी सनराईज कॉलनीत राहायला आलेली होती, पण ही गोष्ट आम्हाला माहितीही नव्हती. याच ठिकाणी साक्षीने संशयास्पद परिस्थितीत गळफास घेऊन आत्महत्या केली.